सूरज निकले ढल जाए, सुख दुख जीवन के.
चालू केलं का लाईव्ह?
हम्म. क्लिअर दिसू राहिलं.
हं? कायच्या याच्या
याच्यावरून चालू केला आता ते चालतच नाही. दिनेश दादा, जय गजानन माऊली. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.
कोण माझ्या चार्जिंग नाही का संपली का माझ्या?
झालं का जेवण तुमच्या याच्यातली? लावला हा नाही आता चार्जिंग हे पोरगा आलत म्हणून. जेवण झालं का दादा? या पटकन सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, लाईक. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. जेवण झालं का?
एक दोन पूर्ण करायचं.
शेषराव दादा हाय, नमस्कार दादा.
हाय रे हाय, मी स्टूल काढून ठेवला ना, मला लक्ष नाही राहिलं.
दिनेश दादा बोला, झालं का जेवण? झालं झालं शेषराव दादा, तुमचं झालं का?
दीदीले म्हटलं ते
तुमचं झालंय का जेवण? नाही काढून ठेवलं सकाळी आणि पाण्याचं लक्ष नाही.
मी आता इकडे ओढून ठेवला तो दरवाजात. दीदीले म्हटले म्हणून लक्ष देतो.
हम्म.
कॅन बांधली. मी म्हटलं स्टूल आणायला जातो, कॅन बांधली, तशीच किक मारली आणि चालला आला. ते का रोज रोज आणा.
काय?
हे का खाली बसायला खायचं सर हेच घेतो मी. ताण लागली पाहिजे वरती ठेवता येते, करता येते.
बोला पटपट सगळ्यांनी, पटकन पटकन बोला. स्क्रीनला डबल टच करा.
तू अशी खाली बसणार रे कसा?
काय फरक पडला की नाही त्याचा? ते जोडलं तर.
हम्म.
मग तो स्विच ऑफ करून चालू करायचा होता ना.
तो स्विच ऑफ नाही होऊन राहिला आणि काहीच नाही होऊन राहिला.
होते ना, कट कर. सर होते तो.
अरे.